मुकुंदवाडी परिसरात धारदार शस्त्र घेऊन व्हिडिओ व्हायरल करणारे तरुण अखेर जेरबंद. chatrapati sambhajinagar शहरातील मुकुंदवाडी परिसरात हातात धारदार शस्त्र घेऊन तसेच बंदूक घेऊन व्हिडिओ व्हायरल करत खंडणी वसूल करणारे तीन आरोपी आज छत्रपती संभाजीनगर गुन्हे शाखेच्या पथकानं ठाणे येथे जाऊन अटक केले. विकी सोनकांबळे उर्फ हेल्मेट, मुकेश साळवे उर्फ मुक्या आणि बालाजी पिवाळ अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नाव आहेत. यातील विकी हेल्मेट आणि बालाजी पिवाळ या दोन्ही आरोपींवर प्रत्येकी शेहेचाळीस गुन्हे दाखल आहेत, तर मुकेश साळवे याच्यावर सोळा गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मुकुंदवाडी पोलीस स्टेशन हद्दीत गणेश व त्याचा मुलगा व भाचा असे तिघे मिळून मुकुंदवाडी परिसरातील इच्छामणी हॉटेलजवळील त्यांच्या भंगाराच्या दुकानाच्या जागेत पत्ते खेळत टाइमपास करत असताना त्या ठिकाणी विक्की हेल्मेट, मुकेश साळवे, किशोर शिंदे व उमेश गवळी यांनी त्यांच्या इतर साथीदारांसह येऊन भंगाराचं दुकान चालवण्यासाठी दोन हजार रुपयांची खंडणी मागितली. त्यावर फिर्यादीने नकार दिल्यानं सर्वांनी मिळून फिर्यादीला व त्याच्या नातेवाईकांना मारहाण करून लाकडी दांडके कोयत्याचा धाक दाखवून दहा हजार रुपये रोख रक्कम जबरदस्ती घेऊन तिथून पसार झाले होते. तर गणेश यांच्या तक्रारीवरून मुकुंदवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या गुन्ह्यातील आरोपींनी गुन्हा केल्यानंतर इंस्टाग्राम सोशल मीडियावर शस्त्रासह त्यांचे स्वतःचे व्हिडिओ टाकून ते प्रसारित करून सामान्य नागरिकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. हे आरोपी सराईत गुन्हेगार असल्यामुळे त्यांच्या विरुद्ध माहिती देण्यासाठी नागरिक पुढे येत नसत, त्यामुळे गुन्हा केल्यानंतर देखील हे आरोपी फरार राहायचे. मात्र या आरोपींचा पोलीस शोध घेत असल्याचं कळताच त्यांनी शहरातून पळ काढलाय. मात्र पोलिसांच्या धाकानं छत्रपती संभाजीनगर शहर सोडून वेगवेगळ्या ठिकाणी पळून गेले होते. या आरोपींचा शोध घेत असताना गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळाली की गुन्ह्यातील मुख्य आरोपी कुख्यात गुंड विकी हेल्मेट हा त्यांच्या साथीदारांसह मुंबईला गेलाय. या माहितीच्या आधारे गुन्हे शाखेचे पथक मुंबईत रवाना झालं. तिथं जाऊन आरोपीचा मुंबई ते Marine Drive, Gateway of India, Andheri, Dharavi, Dadar, Sanpada, Mumbai, Navi Mumbai, Thane या परिसरात सलग शोध घेत असताना माहिती मिळाली की हे सर्व आरोपी ठाणे रेल्वे स्टेशन येथे येणार आहेत. त्यावरून पथकासह ठाणे रेल्वे स्टेशन इथं दहा तास सापळा लावला. सर्व आरोपींना बेड्या ठोकून त्यांना मुकुंदवाडी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं.
सर, तुमच्या हद्दीमध्ये जो काही सोशल मीडियावरती दहशत माजवण्याचा प्रयत्न झाला होता, तर त्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला की त्या प्रकरणी आरोपी अटक आहे?
अ, सोशल मीडियावर जे आरोपींनी अ, त्यांचे काही जुने वादग्रस्त व्हिडिओ टाकले की त्यामध्ये त्यांनी अ, हातात शस्त्र घेऊन व्हिडिओ टाकून जे काही सर्वसामान्य नागरिकांवर दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या अनुषंगाने त्यांच्यावरती आम्ही सरकारतर्फे फिर्यादी होऊन त्यामध्ये वेगळा गुन्हा दाखल केलेला आहे. आणि सध्या आरोपी आम्ही अ, परवाच्या घटनेमध्ये जे त्यांनी दहशत माजवली होती, अ, इच्छामणी हॉटेलजवळ त्यांनी काय अ, भांडणं केले होते आणि दहशत माजवली होती, त्या संदर्भानं गुन्हा दाखल आहे आणि त्यात ते आरोपी अटक केलेले आहेत, पाच आरोपी. आणि त्यातल्या विक्की हेल्मेट उर्फ अ, अ, विक्की गो गौतम सोनकांबळे आणि मुकेश महेंद्र साळवे या दोघांनी सोशल मीडियावरती जे काही अ, शस्त्र हातात घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न केला आहे, त्या संदर्भानं गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांना सुद्धा त्या गुन्ह्यात आम्ही अटक करण्याची तजवीज ठेवली आहे.
अं, सर, दुसरं असं की गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियाचं
प्लॅटफॉर्म हा सर्वांना माहिती देण्यासाठी किंवा इतर अ, माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी चांगला आहे, परंतु त्याचा गैरवापर सुद्धा मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. काही जे लोक स्वतःच्या अ, हे जे रील काढून अ, काही शस्त्र हातात घेऊन काही कोणतरी दादा असल्याचं, दादागिरी करत असल्याचं जे रील टाकतात, तर ते चुकीचं आहे. काही लोक केक कापायसाठी तलवारीचा वापर करतात किंवा काही लोक स्वतःच्या हातात घेऊन लोकांना मी कोण खूप मोठा दादा आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतात. मी त्या लोकांना सांगू इच्छितो, त्यांनी असे प्रकार बंद करावेत, अन्यथा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करून त्यांच्यावर जास्तीत जास्त कडक कारवाई करण्याची साठी आम्ही ठोस पावलं उचललेली आहेत आणि त्यांच्यावर नक्कीच आम्ही ठोस कारवाई करून त्यांना जेलमध्ये टाकायचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
अंदाजे यामध्ये या प्रकरणामध्ये अ, किती दिवसांची शिक्षा होण्याची अ, तरतूद असू शकते?
त्यामध्ये किमान तीन ते पाच वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते.
तर या लोकांना काय आव्हान आहे तुमचं?
माझं म्हणणं असं आहे की मी या दृष्टिकोनातून या अ, आवाहन करतो की कोणीही सोशल मीडियावर रील टाकताना कोणी लोकांच्या मनात दहशत निर्माण होईल अशा प्रकारे शस्त्र किंवा अ, हात लोकांना अ, दहशत होईल अशा प्रकारे कोणती रील टाकून असा वात्रटपणा करू नये, अन्यथा त्याला कायद्याच्या कचाट्यात अडकावे लागेल आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई शंभर टक्के होणार.
Loknayak news.